केले सांग बरं आपल्या मित्रांना.
मी ना आणखीन गाडी केली.
आगनगाडी केली ना? आणि त्याला रेल्वेचा रोड कसा हातरायचा, कशावर चालत असते माहिती ना तुला आगनगाडी?
हो. पाण्यावर.
ए येड, पाण्यात चलती होय आगनगाडी. अशी रस्त्यावर, म्हणजे रस्त्यावर नाही पण असं खडे हातरलेली असती आणि त्याच्यावर रेल्वे रोडावर चलत असते, माहिती का तुला? तू आगनगाडी कधी बघितली का?
नाही.
बघितली का कधी?
हा.
कुठं बघितली रे?
रानात.
रानात तुझ्या बापाने ठेवली वय, इडीच आहे पोरगी. कुठं असते माहिती का तुला? अशी इमानाच्या मागे चलत असते. इमान बघितलं का कधी तुला?
हा.
आणि हिला काय झालं रे बाळा तुझ्या बाहुलीला?
तिला डोळेच नाही तो.
डोळे गेले वय तिचे?
हा.
काय रोटीचा रुची गेला काय रे तिच्या डोळ्यात?
नाही.
काय गेलंय?
<laughs> माझी भावली, तिला माझ्या बहिणीने ड्रेस शिवलाय.
ड्रेस शिवलाय वय. लय उन्हाचं गार लागतंय मला तर बाबा. तुला कसं लागतंय रे?
गरम.
गरम लागतंय वय. मला लय गरमत आहे बाबा.
मला गरम होतंय.
तुला लय करमत आहे ना?
गरमत आहे.
असं आहे वय.